शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज बावीस जुलै वार मंगळवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या पीक विमा, नमो हप्ता आणि कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघूया. आजच्या महत्त्वाच्या झटपट पन्नास बातम्या. कृषी मंत्री की रम्मी मंत्री, लातूरमध्ये तटकरेंसमोर पत्ते फेकणाऱ्या छावांच्या कार्यकर्त्यांना मारहाण, विरोधकांचा हल्लाबोल. सभागृहातच माणिकराव कोकाटे जंगली रम्मी खेळताना व्हिडिओ व्हायरल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा चक्क सभागृहात मोबाईलवरती रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याने त्यांच्या अडचणीत आता मोठी वाढ झाली आहे. छगन भुजबळ यांनी दिला महिलांना स्पष्ट आदेश, तर त्या लाभार्थी महिलांवरती होणार कारवाई, चिंता वाढली. मंत्री छगन भुजबळ यांची स्पष्ट सांगितले, ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मात्र पात्रता नसतानाही काही अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, अशांना थेट नोटीस दिली जाईल असं छगन भुजबळ यांनी सांगितलंय. मराठवाड्यात कोवळी पिके माना टाकू लागली, शेतकरी चिंताग्रस्त. पावसाचा खंड पडल्याने दुबार पेरणीचं आलं संकट. मराठवाड्यामध्ये पावसाने ओढ दिल्याने चिंता वाढली आहे. गेल्या महिन्याभरापासून मराठवाड्यात पाऊस बरसलेला नाही, त्यामुळे पिके सुकू लागली आहेत. यातून आता खरीप हंगाम धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाल्याने शेतकरी देखील मोठ्या संकटात सापडल्याची माहिती समोर येत आहे. कोकणात तेवीस जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज, नदीकाठच्या रहिवाशांना खबरदारी घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात तेवीस जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे नदीकाठच्या रहिवाशांनी सतर्क राहावे, पर्यटकांनी विनाकारण समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. आगामी काळामध्ये देखील अशा प्रकारचा पाऊस मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या बहुतांश भागात पडेल अशी देखील शक्यता सध्या हवामान विभागाने वर्तवल्याचं जाहीर करण्यात आलंय. कुटुंबातील दोनच महिलांना मिळेल आता लाभ. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यावरून सरकारचं आता घुमजाव. महाराष्ट्र सरकारने आता लाडक्या बहिणींना त्रास देण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभासाठी शासनाने नवीन अट घातली असून एकाच कुटुंबात दोन पेक्षा जास्त महिलांच्या लाभाला ब्रेक लावला आहे. याबाबत मंगळवारी जिल्हा महिला बालविकास मंत्री यांनी माहिती दिली. शेतकऱ्यांनी फिरवली पीक विम्याकडे पाठ, त्यामुळे एक रुपयात पीक विमा बंद पडल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी. शेतकऱ्यांसाठी आधार ठरलेली एक रुपयात पीक विमा योजना शासनाने बंद केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या वर्षीच्या खरीप हंगामात शासनाने नवीन पीक विमा योजना आणल्यामुळे सध्या शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून आर्थिक टंचाईत असलेल्या शेतकऱ्यांना अतिरिक्त भुर्दंड सोसावा लागत आहे.
खरीप हंगामातील वाढलेल्या पिकांना दमदार पावसाची गरज. मेच्या शेवटी पावसाने केलेल्या दमदार एंट्रीमुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित होऊन हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी, मूग, उडीद आदी पिकांची लागवड करण्यात आली. जूनमध्येही बऱ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांनी रखडलेली कामे केली, परंतु आता मात्र पावसाने दडी मारली आहे. सिसा येथील महिला शेतकरी बनणार शेती शेती तज्ज्ञ. महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठी गोष्ट घडत आहे. जवळच असलेल्या सिसा येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत पोखरा महिला शेती शाळेचा सोयाबीन पिकावरील दुसरा वर्ग नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी महिलांना उद्योजक बनण्याचे स्वप्न तयार होत आहे. मराठवाड्यात पावसाची बत्तीस टक्के सूट, शेतकऱ्यांवरती मोठं संकट. आगामी काळात पाऊस पडणार का याकडे लक्ष. मराठवाड्यात यंदा ऐन पावसाळ्यात पावसाची अवकृपा झाली आहे. विभागात आतापर्यंत सरासरीच्या तुलनेत बत्तीस टक्केच पाणीसाठा पडला. यामुळे शेतकऱ्यांवरती मोठं संकट आल्याची भावना सध्या शेतकऱ्यांमध्ये सुरू झालेली आहे. मंत्र्यांच्या भानगडीमुळे फडणवीस बदनाम होत आहेत. उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्र्यांना मित्रत्वाचा सल्ला. कधी काळचे राजकीय मित्र म्हणून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी त्यांची भेट घेणारे उद्धव ठाकरे यांनी आता मात्र देवेंद्र फडणवीस यांना सल्ला दिला आहे. तुमच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांमुळे तुम्ही बदनाम होत आहेत असा सल्ला उद्धव ठाकरे यांनी दिला असून त्या मंत्र्यांची आपण हकालपट्टी करावी असं देखील उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना उत्तर दिलंय. मुंबईला पाच कोटी मराठा बांधव धडकणार, जरांगे पाटील. वाघोलीत मराठा बांधवांशी केली चर्चा. मराठा आरक्षणाचा अंतिम लढा देण्यासाठी मुंबई येथे एकोणतीस ऑगस्ट रोजी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून सुमारे पाच कोटी मराठा समाज जमणार असून ओबीसी कोट्यातून आरक्षण घेऊन येणार असा निर्धार जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे सरकारचे धाबे दणाणले असल्याची बातमी मुंबईतून सध्या येत आहे. जरांगे पाटील आपला आंदोलन कधी थांबवणार, आरक्षण घेऊन जाणार की इथेच मुंबईत थांबणार हे आता आगामी काळातच कळेल.